जय हिंद मित्रांनो, SSC GD जे काही विद्यार्थी तयारी करतात त्यांच्यासाठी खास करून लेक्चर आहे. का त्यांच्यासाठी खास आहे? कारण की इथे आपण जे काही PYQ घेत आहे हे सर्वच्या सर्व 2021, 22, 23 मध्ये जे काही आलेले SSC GD ने विचारले गेलेले एक्झाम मध्ये प्रश्न घेत आहे, त्यांच्यामुळे त्याच्यासाठी खास आहे. बाकी विद्यार्थ्यांसाठी खास नाही का, पोलीस भरतीची तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांसाठी पण खास आहे, कारण की हे जे काही लेक्चर आपण कंडक्ट केलं हे मराठीमधून कंडक्ट केलं आहे, म्हणजे त्याचा फायदा आपल्याला सर्वांना होणार आणि SSC GD exam पण तुम्ही मराठीमधून देऊ शकता. ठीक आहे, तर मागचा एक लेक्चर घेतला त्याच्यामध्ये आपण पर्सेंटेज या टॉपिकला सुरुवात केली होती. पर्सेंटेज या टॉपिकला सुरुवात केली होती, त्यामध्ये दोन टाईप झाले होते आपला. आज पण आपला भाग पर्सेंटेज या टॉपिकवरच आहे, त्यामध्ये पुढचा टाईप घेण्याचा सुरुवात करू. ठीक आहे, चला तर प्रश्नाला सुरुवात करू. पहिला प्रश्न आहे तुमच्यासमोर SSC GD 2021 मध्ये विचारलेला. बघा, वाचा प्रश्न आणि समजण्याचा प्रयत्न करा. साजियाचे उत्पन्न म्हणते रेहानाच्या उत्पन्नापेक्षा 20% कमी आहे. साजियाचं जे काही उत्पन्न आहे म्हणते ते रेहानाच्या उत्पन्नापेक्षा 20% कमी आहे. तर 20%ची फ्रॅक्शन किती होते बेटा? तर 20%ची आपण फ्रॅक्शन काढली तर ती येते 1/5. किती ते 1/5. हे थोडे बेसिक बेसिक फ्रॅक्शन तुम्ही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही म्हणाल 1/5 कसं आलं सर? तर हा 20% होता. काय होता? 20% होता. तर हे लिहिले 20 आणि हा जो काही पर्सेंट लागला याला भागीला काय येते 100. ठीक आहे, 0 ने 0 कॅन्सल झाला, बे एक बे आणि बे पंचे 10, इथून आले ते 1/5. ठीक आहे, तर या गोष्टीची गंमत काय होते बघा, या गोष्टीचा अर्थ काय होता, तर 20%चे फ्रॅक्शन होते 1/5. जर ही फ्रॅक्शन करेक्ट असेल तर या खालच्या संख्येचा, या खालच्या संख्येचा एवढा पर्सेंट भाग वरची संख्या राहते. म्हणजे 5चा 20% भाग जर काढला तर उत्तर किती येणार? 1 येणार. 5चा 20% भाग काढला तर उत्तर किती येणार? 1. बघा तुम्हाला प्रूफ करतो. 5चा 20% म्हटलं होतं मी, 5चा 20% भाग काढला तर उत्तर किती यायला पाहिजे आपल्याला? 1 यायला पाहिजे. तर बघा 20 1 20 आणि 20 पंचे किती येतात? 100. 5 ने 5 कॅन्सल झाला तर उत्तर किती आलं? 1. या फ्रॅक्शन जर करेक्ट असेल तर या खालच्या संख्येचा एवढा पर्सेंट भाग वरची संख्या असते, हे थोडं समजून घ्या तुम्ही. ठीक आहे ना, मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं मी. साजियाचे उत्पन्न म्हणते रेहानाच्या उत्पन्नापेक्षा 20% कमी आहे. रेहानाचं जर उत्पन्न 20%ची फ्रॅक्शन होते 1/5, ज्याच्या तुझ्या म्हटलं आणि ज्याच्यापेक्षा म्हटलं तो राहते खाली बेस राहते. बघा रेहानाचं उत्पन्न जर 5 रुपये असेल तर साजियाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा 20% कमी पाहिजे. तर 5चा 20% भाग म्हटलं की ते 1 येते, 1ची कमी असेल, साजियाचं उत्पन्न असेल 4 रुपये किंवा 4 युनिट मानवी. ठीक आहे, तर रेहानाचे उत्पन्न साजियाच्या उत्पन्नापेक्षा किती टक्के जास्त आहे? हे जे काही रेहानाचं उत्पन्न आहे ते या साजियाच्या उत्पन्नापेक्षा, कोणापेक्षा? साजियाच्या, म्हणजे हिच्यापेक्षा हिचं उत्पन्न किती जास्त आहे? तर 1 जास्त आहे. 4 वर 1 जास्त आहे. 100% किती? 4 रुपयावर साजियाचं उत्पन्न 4 रुपये होतं, त्यावर रेहानाचं उत्पन्न किती जास्त आहे? 1ने जास्त आहे. त्यांनी विचारलं पर्सेंटमध्ये सांगा किती, तर 100%ची किंमत सांगायची आहे. गुणिला 100 केलं तर 1/4 म्हणजे किती होतात मित्रांनो? 1/4 म्हणजे होतं 25%. ज्या विद्यार्थ्यांना येत नसेल त्यांनी असं करा, 4 1 4, 4 2 8 आणि 4 5 20. किती पर्सेंट जास्त आहे? तर 25% काय जास्त आहे. चलो जर रामूचे वेतन भीमाच्या वेतनपेक्षा 10% कमी आहे, जो काही रामू आहे म्हणते भीमाच्या वेतनपेक्षा 10% कमी आहे, तर 10%चे फ्रॅक्शन किती होते मित्रांनो? 10%चे फ्रॅक्शन होते 1/10. आणि छोट्या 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 ह्या फ्रॅक्शन लक्षात राहता राहता ऑटोमॅटिक आपल्याला लक्षात राहणार. ठीक आहे, जे जे मी लिहित आहे ते थोडंसं समजण्याचा प्रयत्न करा. तर 10%चे फ्रॅक्शन किती होते? 1/10. तुम्ही म्हणून हे 1/10 आले कसे? तर 1/10 आले, हा 10% होता आणि पर्सेंट लागला म्हणून भागीला काय असणार? 100. कोणत्याही संख्येला हे पर्सेंटेज चिन्ह लागलं असेल त्याचा खाली काय असतं? 100 असतं. तर 0 ने 0 कॅन्सल झाला, इथले आहे ते 1/10. आता त्यांनी म्हटलं होतं रामूचं जे काही वेतन आहे भीमाच्या वेतनपेक्षा 10% कमी आहे. कोणापेक्षा? भीमाचं. मग मानून घेतलं आपण भीमाचं वेतन 10 रुपये आणि त्याच्यापेक्षा 10% कमी पाहिजे रामूचं वेतन. 10चा 10% भाग काढला तर उत्तर किती येणार? 1 येणार. 1 न कमी पाहिजे रामूचं वेतन, म्हणजे रामूचं वेतन किती राहणार? 9 रुपये. झालं 10% कमी. तर रामूचे वेतन, तर भीमाचे वेतन रामूच्या वेतनपेक्षा, जे काही भीमाचं वेतन आहे ते रामूच्या वेतनपेक्षा किती टक्के जास्त आहे? तर किती जास्त दिसत आहे मित्रांनो? 1 जास्त दिसत आहे. रामूचं 9 आहे, भीमाचं 10 आहे, तर किती जास्त आहे? 1 जास्त आहे. कोणापेक्षा म्हटलंय? रामूच्या वेतन पेक्षा. कोणाच्या? रामूच्या वेतनपेक्षा. रामूचं वेतन किती आहे? ज्याच्यापेक्षा म्हटलं तो लिहायचा खाली. रामूचं वेतन आहे 9, भीमाचं वेतन त्याच्यापेक्षा किती जास्त आहे? 1 जास्त आहे. तर त्यांनी विचारलं 100% किती पर्सेंटमध्ये सांगा किती. तर 1/9 म्हणजे होते 11.19%, किंवा याच गोष्टीला आपण असं लिहू शकतो 11.11 11 समथिंग पर्सेंट. 11.19% ऑप्शन असेल तर ठीक, नाही तर 11.1111% हे आपल्या प्रश्नाचं उत्तर राहणार. SSC GD 2023 हा प्रश्न आहे. चलो, तीन संख्या अशा प्रकारे आहेत की पहिली संख्या तिसरी संख्येपेक्षा 30% जास्त आहे. 3 नंबर आहे म्हणजे फर्स्ट नंबर, सेकंड नंबर आणि थर्ड नंबर. तीन संख्या अशा आहे की पहिली संख्या तिसऱ्या संख्येपेक्षा 30% जास्त. तर 30%चे फ्रॅक्शन किती होते मित्रांनो? तर 30%चे फ्रॅक्शन होते 3/10. छोटे छोटे फ्रॅक्शन आहे, लक्षात ठेवा तुम्ही. तर तुम्ही म्हणाल हे 3/10 आम्हाला कसं काढायला लागेल? तर हे लिहिले 30 आणि याला पर्सेंट लागला होता म्हणून भागेला काय येणार? 100. काही दिवसानंतर काय होणार, हे ऑटोमॅटिक तुम्हाला लक्षात राहून जाणार. म्हणजे 3/10 म्हणजेच किती होतात? 30%. तीन संख्या अशा प्रकारे आहे, पहिली संख्या तिसऱ्या संख्येपेक्षा 30% जास्त, म्हणजे तिसरा नंबर जर 10 असेल तर पहिली संख्या त्याच्यापेक्षा 30% जास्त पाहिजे. 10चा 30% भाग काढला तो किती येते? 3 येते, म्हणजे 3 न जास्त पाहिजे पहिली संख्या. मग पहिली संख्या किती येणार? 13. ही जर 10 असेल तर ही किती राहणार? 30% जास्त म्हणजे 13. नंतर म्हटलं दुसरी संख्या तिसऱ्या संख्येपेक्षा 40% कमी आहे, तर 40%चे फ्रॅक्शन किती होते? तर 20%चे फ्रॅक्शन होते 1/5 आणि 40% त्याचे डबल आहे म्हणून ते होणार 2/5. नाही येत असेल तर आपण त्याला 100ने भाग देऊन काढू शकतो. जी काही दुसरी संख्या तिसऱ्या संख्येपेक्षा, म्हणजे तिसरी संख्या जर 5 असेल सर, तर दुसरी संख्या त्याच्यापेक्षा 40% कमी पाहिजे, तर 5चा 40% कमी म्हणजे 2 न कमी, तर दुसरी संख्या किती राहणार? 3 राहणार.
दुसरी संख्या किती राहणार? 3 राहणार. आता तुम्हाला इथं रेशो सारखा करायचा आहे, तर रेशो सारखा करता येतं. बघा इथे 10 आहे, इथे किती आहे? 5 आहे. इथे 10, इथे 5 आहे. तिथे 10 करण्यासाठी किती न गुणाकार? 2 ने गुणाकार. तिथे 2 न गुणाकार, तर इथे 2 न गुणाकार करा. ठीक आहे, इथे राहिलं 13, इथे किती येणार? 6 आणि इथे किती होणार? 10. चला आता बघा, पहिली संख्या जी काही आहे, पहिली संख्या किती आहे आपली? 13 आहे. आणि पहिली आणि दुसरी संख्येची बेरीज, पहिली आणि दुसऱ्या संख्येची बेरीज जर केली तर 13 आणि 6 किती होतात? 19 होतात. यांचा रेशो विचारला किती असेल, यांचा रेशो किती राहणार? 13 भागीला 19. 13 भागीला 19 आपल्या प्रश्नाचा एकदम बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, समजलं? चलो आगे. ए चे उत्पन्न बी च्या उत्पन्नापेक्षा म्हणते 40% जास्त आहे. एचं जे काही उत्पन्न आहे हे बी च्या उत्पन्नापेक्षा 40% जास्त आहे. तर 40% फ्रॅक्शन होते मित्रांनो 2/5. 40% काय जास्त आहे म्हणते. एचं जे काही उत्पन्न बी च्या उत्पन्नापेक्षा 40% जास्त आहे, म्हणजे बी चं उत्पन्न 5 असेल तर बी चं उत्पन्न 5 युनिट आहे, तर या 5चा 40% भाग जास्त आहे म्हणजे 2 न जास्त आहे. कोणाचं उत्पन्न? एचं उत्पन्न. तर एचं उत्पन्न किती राहणार? 7 रुपये. 40% जास्त म्हटलं होतं ना. ठीक आहे. नंतर सी चे उत्पन्न ए आणि बी च्या एकूण उत्पन्नापेक्षा 30% कमी आहे. जे काही सी चं उत्पन्न आहे म्हणते ए प्लस बी, म्हणजे ए प्लस बी यांचं एकूण उत्पन्न जे काही काढलं, यांचे एकूण उत्पन्न किती होतात? हा 5 रुपये मिळवतो तर हा 7 रुपये मिळवतो, तर दोघांचं एकूण उत्पन्न किती होणार? 5 आणि 7 किती होणार? 12 रुपये किंवा 12 युनिट म्हणून घ्या. तर सीचं जे काही उत्पन्न आहे म्हणते या दोघांच्या संयुक्त उत्पन्नाच्या 30% कमी आहे. तर 30%चे फ्रॅक्शन, तर 30%चे फ्रॅक्शन होते मित्रांनो 3/10. म्हणजे ए प्लस बीचं संयुक्त उत्पन्न 10 असेल तर 10चा 30% कमी, म्हणजे 10चा 30% कमी म्हणजे सीचं उत्पन्न किती राहणार? 7 रुपये. तर आता इथे काय करायचं? इथे रेशो सारखा करायचा आपल्याला. इथे काय करायचं? रेशो सारखा करायचा. समजलं इथपर्यंत? इथे आता रेशो सारखा करायचा. तर एचं सीच्या उत्पन्नापेक्षा किती टक्के कमी आहे तर नंतर बघू आपण. पहिले तर रेशो सारखा करू आधी. बघा इथे 12 आहे, इथे 10 आहे, तर 12 आणि 10 ने भाग जाणारी संख्या कोणती आहे मित्रांनो? तर 12 आणि 10 ने भाग जाणारी संख्या आहे 60. तर 60 येण्यासाठी इथे किती गुणाकार होणार? 5 ना. तर इथे किती होणार? 6 ना. इथे 6 न झाला तर इथे 6 ने करा, इथे 5 ना, तर इथे 5 ना आणि इथे 5 ना करून घ्या. आता विचारलं आपल्याला तर ए चे उत्पन्न आणि सी च्या उत्पन्नापेक्षा किती टक्के कमी आहे? ए आणि सीच काढायचं आहे, तर बाकी करण्याचं काही गरज नाही आपल्याला. 7 5 किती होतं? 35. ए चं उत्पन्न किती होतं? 35. आणि साइन साठी किती होतं? 42. एचं जे काही उत्पन्न सी च्या उत्पन्नापेक्षा किती टक्के आहे? तर सी चं उत्पन्न आहे 42, 42 युनिट. आणि एचं उत्पन्न किती आहे मित्रांनो? एचं उत्पन्न आहे 35 युनिट. बस एवढंच काढायचं होतं. याच्यामध्ये कितीचा फरक आहे? कोणापेक्षा म्हटलं होतं? सीच्या उत्पन्नापेक्षा. लक्षात ठेवायचा, ज्याच्यापेक्षा वगैरे म्हटलं तो लिहायचा खाली. तर आता सीच्या उत्पन्नापेक्षा किती कमी आहे? तर 700 कमी आहे. सीच्या उत्पन्नापेक्षा म्हटलं होतं सी लिहिला खाली. सीचं उत्पन्न किती? 42. त्याच्यापेक्षा किती कमी आहे? एचं उत्पन्न 7 ने कमी आहे. त्याने विचारलं पर्सेंटमध्ये सांगा किती, 100% किती. ठीक आहे, आता कटिंग करा, भाग द्या.
बघा 7 एका 7 आणि 7 सकम होतात 42 आणि 1/6 म्हणजे होते 16.23%. तर 1/6 म्हणजे किती होतात मित्रांनो? 16.23. ज्या मित्रांना नाही आलं असेल त्यांनी काय करा, 6ने 100ला भाग द्या, तर उत्तर येते आपलं 16.23%. मी हे जे काही बेसिक बेसिक फ्रॅक्शन लिहून देतो इथं, लक्षात ठेवा, या लेक्चरमध्ये एवढं तरी फ्रॅक्शन आपण पाठ करा. 10% म्हणजे होते 1/10. त्याच्यानंतर 20%ची फ्रॅक्शन होते आपल्याला 1/5. या फ्रॅक्शन लक्षात ठेवा. त्यानंतर 30%ची महत्वाची फ्रॅक्शन आहे, लक्षात ठेवा, 3/10 होतात. बरेचसे प्रश्नामध्ये याचा डायरेक्ट उपाय होतो. त्यानंतर 40%ची फ्रॅक्शन काय होते? 40%ची फ्रॅक्शन होते 2/5. 20% म्हणजे 1/5, त्याची हे डबल आहे 40ची, म्हणून हे 2/5. ठीक आहे. त्यानंतर 1/6 हे महत्वाचं फ्रॅक्शन आहे, तर 1/6 म्हणजे होते 16.23%. ही बरेच प्रश्नामध्ये विचारलं जाते 1/6, लक्षात ठेवजा. हे 2-3 बेसिक बेसिक फ्रॅक्शन दिली आहे, हे थोडं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, येऊन जाणार 1-2 दिवसामध्ये तुम्हाला, म्हणजे जर तुम्ही प्रयत्न केला तर. ए आणि बी आणि सी या तीन संख्या, ए ची किंमत बी च्या किमतीपेक्षा 20% जास्त आहे. ए बी सी अशा ह्या तीन संख्या म्हणते. ए ची जी काही किंमत आहे बी च्या किमतीपेक्षा 20% जास्त आहे. बघा 20%, 30% 40%, 16.23% याच फ्रॅक्शनवर आपले काय करतात प्रश्न फिरतात, हे लक्षात ठेवा. 20% काय जास्त आहे, तर 20%चे फ्रॅक्शन किती होते? 1/5. ए ची किंमत बी च्या किमतीपेक्षा 20% जास्त आहे, तर बी ची किंमत जर 5 रुपये असेल तर ए ची किंमत 20% जास्त पाहिजे, म्हणजे 1 न जास्त पाहिजे, म्हणजे किती राहणार? ए ची किंमत राहणार 20% जास्त म्हणजे 6 रुपये. नंतर म्हटलं सी ची किंमत ए च्या किमतीपेक्षा, सी ची किंमत ए आणि बी च्या किमतीपेक्षा बेरजेच्या 20% होते. बघ सी ची जी काही किंमत आहे ए आणि बी यांची जर बेरीज केली तर ए आणि बी यांच्या बेरीज जर केली किती ते 11 युनिट, याच्यापेक्षा 20% कमी आहे, तर 20%ची फ्रॅक्शन होते मित्रांनो 1/5. म्हणजे या गोष्टीचा असा अर्थ होणार सी ची जी काही किंमत आहे ए आणि बी यांची जर बेरीज केली या बेरजेच्या 20% कमी आहे, तर यांची बेरजेच्या 20% कमी आहे तर 20%ची फ्रॅक्शन होते 1/5. ए आणि बी ची बेरीज जर 5 युनिट असेल तर याच्या 20% कमी पाहिजे कोणाची? सी ची किंमत. 20% कमी म्हणजे 1 ची कमी राहणार सी ची किंमत. सी ची किंमत किती राहणार? 4 युनिट. तर आता मित्रांनो तुम्हाला रेशो सारखा करता येते बघा, इथे 11 इथे 5 आहे, ठीक आहे, इथे 11 वर तर खाली 5 आहे, तर याला सारखं करण्यासाठी काय करा, इथे 11 ने गुणाकार करून घ्या, इथे 5 ने गुणाकार करा, बघा हे सारखे झाले. इथे 11 ना इथे 11 ने करून घ्या, इथे 5 ना इथे 5 ने गुणाकार आणि इथे 5 ने गुणाकार, ठीक आहे. आता काय म्हटलं बघा, तर बी आणि सी च्या किमतीतील फरक, बी आणि सी च्या किमतीतील फरक, बी ची किंमत किती आहे 25 आणि सी ची किंमत किती आहे 44, यांच्यामधील फरक तर 44 आणि 25, सॉरी 44 मायनस 25 याच्यामधला फरक किती येते, 14 मधून 5 मायनस झाले तर 9 राहणार, आजचा फरक दिला 19चा फरक, यांच्यातील फरक हा आला.
तर एच्या किमतीपेक्षा किती टक्क्यानं कमी आहे? तर एची किंमत किती आहे मित्रांनो? एची किंमत येते 30. तर एच्या किमतीपेक्षा हा जो काही फरक आहे म्हणते हा किती टक्क्यानं कमी आहे? एची किंमत किती आली? 30. याच्यापेक्षा हा जो काही फरक आहे हा किती टक्क्यानं कमी आहे? तर किती टक्के कमी दिसते? तर इथं कमी दिसतात 11ची कमी. ठीक आहे ना, कितीची कमी दिसते? 11ची. कोणापेक्षा म्हटलं तर एच्या किमतीपेक्षा. बघा एच्या किमतीपेक्षा किती टक्के कमी आहे? एची किंमत किती आहे मित्रांनो? एची किंमत आहे 30. त्याच्यापेक्षा बी आणि सी च्या यांच्या फरकाची किंमत किती आहे? 11 कमी आहे. त्यांनी विचारलं हे पर्सेंटमध्ये सांगा 100% किती. तर बघा 0 ने 0 कॅन्सल झाला, तर 110 भागीला जर 3 केलं तर 110 भागीला 3, 110 भागीला 3, या 3 ने जर इथे भाग दिला 3 त्रिक होतात मित्रांनो 9, खाली राहणार 2, 3 सका 18, म्हणजे 36 पॉईंट समथिंग उत्तर येणार. आणि आपल्याला प्रश्नामध्ये पण म्हटलं 1 दशांश पर्यंत उत्तर सांगायचं आहे, म्हणजे 36 पॉईंट समथिंग उत्तर म्हणजे उत्तर राहणार, सॉरी उत्तर राहणार 3 नंबरचं 36.7 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. इथे 36 नाही आहे, इथे 36 नाही आहे, इथे 36 नाही आहे, तर 36.7 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, चला एका वस्तूची किंमतीमध्ये पहिल्या वर्षी 8% कमी झाल्या, मान नंतर आहे, ठीक आहे लक्षात ठेवा हे नंतर, नंतर परत 12% वाढ झाली, तर त्या वस्तूच्या मूळ किमतीत प्रभावी परिणाम किती टक्के होईल? बघा इथे एक थोडं बेसिक समजावतो, बेसिक सांगतो तुम्हाला. बघा समजा जर एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये x टक्के वाढ झाली, नंतर काही दिवसानंतर परत y टक्क्याने वाढ झाली, आणि विचारलं आपल्याला एकत्रित वाढ किंवा कमी किती जास्त आली असेल किंवा एकत्रित वाढ किती झाली असेल. पहिल्या वर्षी एका वस्तूच्या किमतीमध्ये x टक्क्याने वाढ झाली, नंतर परत एक y टक्क्याने वाढ झाली, म्हणजे दोन्ही x आणि y चा दर्शवण्याचा अर्थ काय झाला, इथं पहिल्या वर्षी वेगळा रेट आहे आणि दुसऱ्या वर्षी वेगळा रेट आहे. ठीक आहे ना, x आणि y वेगवेगळा दिला. तर अशा वेळेस त्याने आपल्याला एकत्रित वाढ विचारलं तर एक सूत्र लक्षात ठेवा, x plus Y plus होणार xy म्हणजे x गुणिला y भागीला 100, इतके पर्सेंट वाढ होणार. एक आपलं डायरेक्ट प्रश्नाचं उत्तर काढण्याचा फॉर्म्युला होणार ना. एक्स म्हणजे पहिला टक्का, वाय म्हणजे दुसरा टक्का, म्हणजे दोन्ही वेगवेगळे रेट असेल तर. मग इथं नंबर टाकतो मी. पहिल्या वर्षी एखाद्या वस्तूमध्ये 10% वाढ झाली, नंतर परत 20% वाढ झाली, तर विचारणार एकत्रित त्या वस्तूच्या किमतीमध्ये किती टक्के वाढ झाली, तर एकत्रित त्या वस्तूच्या किमतीमध्ये किती टक्के वाढ झाली. तर हा पहिला आणि हा दुसरा रेट. तर आपल्या सूत्रानुसार जर म्हटलं तर 20 10 प्लस 20 प्लस 10 गुणिला 20 भागीला किती येणार मित्रांनो, भागीला येणार 100. आणि हे आपल्याला निघणार डायरेक्ट उत्तर, म्हणजे किती पर्सेंट वाढ होणार त्या वस्तूच्या किमतीमध्ये, किती पर्सेंट वाढ होणार असेल. 0 ने 0 कॅन्सल, या 0 ने हा 0 कॅन्सल, या दोघांची जर बेरीज केली किती येते 30 प्लस, सॉरी किती येणार 30 बेरीज येणार, प्लस इथे किती राहिला 2, 30 आणि 2 किती होतात 32, म्हणजे त्या वस्तूच्या किमतीमध्ये किती टक्क्याने वाढ होणार तर 32% वाढ होणार. म्हणजे 10% आणि 20% एकदम एकत्र वाढ झाली तर त्या वस्तूच्या किमतीमध्ये एकूण वाढ किती होणार 32% वाढ होणार. बघा आणखी एक समजावतो.
समजा एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये सुरुवातीला 5% वाढ झाली आणि नंतर त्या वस्तूच्या किमतीमध्ये 15% वाढ झाली. ते विचारलं त्या वस्तूच्या किमतीमध्ये एकत्रित वाढ किती आहे, तर एकत्रित वाढ काढायचं आता सांगितलं, पहिला टक्का प्लस दुसरा टक्का प्लस पहिला गुणेला दुसरा म्हणजे एक्स गुणेला वाय भागेला येणार 100. तर हे निघणार आपलं एकत्रित वाढ. बघा एक्सची किंमत किती आहे 5 प्लस वायची किंमत किती आहे 15 प्लस 5 गुणेला येणार 15 आणि भागेला किती येणार मित्रांनो 100. ठीक, हे झाले 20 प्लस यांचा भागाकार जर करतो म्हटलं तर काय येणार, भाग वगैरे जाईन पण पॉईंटमध्ये जाणार. तर वरचा गुणाकार केला तर किती तर 75 आणि 75 भागेला जर 100 म्हटलं, एक वर 2 0 आहे तर वरच्या संख्येमध्ये 2 घरांतर पॉईंट देऊन द्या. म्हणजे त्या वस्तूच्या किमतीमध्ये 20.75% का होणार, वाढ होणार. 20.75% का होणार, वाढ होणार. म्हणजे एखाद्या वस्तूमध्ये पहिले 5% वाढ झाली, दुसऱ्या नंतर परत 15% वाढ झाली, तर एकत्रित या वस्तूच्या किमतीमध्ये किती वाढ होणार, 20.75% वाढ होणार. ठीक आहे, आणखी एखादा प्रश्न घेतो बघा. पहिल्या वर्षी 10% वाढ झाली आणि नंतर काही दिवसानंतर परत 30% वाढ झाली. तर विचारण्यात आलं की त्या वस्तूच्या किमतीमध्ये एकूण किती वाढ झाली. तर आपला फॉर्म्युला आहे x plus y plus x गुणिला वाय भागेला 100, एकत्रित वाढ निघून जाते. बघा 10 प्लस 30 प्लस 10 गुणिला 30 आणि भागेला येणार 100. ठीक आहे, इथे किती होतात 40 प्लस 0 ने 0 कॅन्सल, 0 ने 0 कॅन्सल, इथं आलं 3. तर म्हणजे त्या वस्तूच्या किमतीमध्ये एकत्रित वाढ किती आहे, तर 43% त्या वस्तूच्या किमतीमध्ये वाढ होणार. ठीक आहे, त्या वस्तूच्या किमतीमध्ये एकूण वाढ किती होणार, 43%. ठीक आहे, आता बरेच विद्यार्थी म्हणत असेल की बा 1% कमी झाला, एक कमी झाला किंवा वाढला. समजा जर एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये 10% कमी झाली, नंतर दुसऱ्या वस्तू त्याच वस्तूच्या किमतीमध्ये नंतर परत 20% वाढ झाली, तर एकत्रित वाढ किती? ठीक आहे, एकत्रित वाढ किती, तर आपला फॉर्म्युला सगळ्या ठिकाणी एकच राहणार. बघा x plus y plus x गुणिला वाय आणि भागेला किती येणार मित्रांनो, भागेला येणार 100. तर एक्स म्हणजे पहिला पर्सेंट आणि वाय म्हणजे दुसरा पर्सेंट. तर पहिला पर्सेंट एक्सची किंमत आहे -10 प्लस 20 प्लस -10 गुणिला होणार 20 आणि भागेला किती येणार 100. ठीक आहे, या दोघांचं जर सॉल्व्ह केलं आपण 20 मधून 10 मायनस झाले किती राहतात 10 प्लस 0 ने 0 कॅन्सल, या 0 ने हा 0 कॅन्सल, परंतु याचं उत्तर किती आलं -2. तर आता एक प्लस आहे एक मायनस आहे तर काय होणार मायनस होणार. तर 10 मधून 2 मायनस झाले किती राहतात 8%. तर उत्तर येणार प्लस परंतु लक्षात ठेवा, नाही तर हे डिटेल. इथे किती राहतात 8 राहतात आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येणार प्लस येणार, म्हणजे त्या वस्तूच्या किमतीमध्ये अल्टिमेट किती वाढ होणार तर 8% काय होणार वाढ होणार. जर हे उत्तर मायनसमध्ये आलं असतं तर काय झालं असतं घट झाली असती, लक्षात ठेवा. आणखी एखादं उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये समजा 20% वाढ झाली, 20% कमी झाली, नंतर 10% वाढ झाली, नंतर काय झालं 10%च्या जागी आपण 30% घेतो, 30% वाढ झाली. ते विचारण्यात आलं सुरुवातीला 20% वाढ कमी झाली, त्याच्यानंतर 30% काय केली वाढ केली, तर त्या वस्तूच्या किमतीमध्ये एकूण किती वाढ झाली किंवा कमी झाली विचारणार. बघा इथं x गुणिला y प्लस एक्स गुणेला येते वाय भागेला येते आपल्याला 100. यांना जर सॉल्व्ह केलं तर आपल्याला उत्तर किती प्राप्त होणार? उत्तर होणार 10 प्राप्त. नंतर याला जर सॉल्व्ह करतो म्हटलं तर उत्तर किती येते मित्रांनो? यांना सॉल्व्ह जर केलं तर आपण उत्तर किती येते? तर 3 दोन्ही किती होतं? 6. इथे आपण गुणाकारच केला होता ना, हा गुणाकार केला. 3 दोन्ही किती होतात? 6. आणि मायनस वाले 6 येणार, म्हणजे मायनस जर इथून 6 केले तर किती येते? 4%. 4% काय होणार? वाढ होणार त्या वस्तूच्या किमतीमध्ये. लक्षात ठेवा, सुरुवातीला 20% कमी झाली, नंतर परत 30% जर वाढली तर एकत्रित वाढ किती येणार त्या वस्तूच्या, अल्टिमेट त्या वस्तूच्या किमतीमध्ये कितीची वाढ होणार? 4%ची वाढ होणार, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, हे दोन तीन मुद्दे समजले असेल तर आता या प्रश्नावर या आपल्या. एका वस्तूच्या किमतीमध्ये पहिल्या वर्षी 8% कमी केली झाल्या आणि नंतर काय केलं, परत 12% वाढ केली, तर त्या वस्तूच्या मूळ किमतीत प्रभावी परिणाम किती टक्के होईल म्हणते. तर आता सूत्रे सांगितलं पाहिजे, x plus y plus x गुणिला वाय आणि भागीला काय येते मित्रांनो 100. 8% कमी होत आहे, -8 होत आहे पर्सेंट आणि नंतर होतं 12%ची वाढ. बघा -8 गुणिला 12 प्लस -8 गुणिला येणार 12 आणि भागीला येणार 100. तर या दोघांना जर सॉल्व्ह केला आपण, सॉरी इथं काय मायनस नाही आहे, गुणाकार नाही आहे, प्लस आहे. या दोघांना सॉल्व्ह केलं तर उत्तर किती येणार 4 आणि प्लस इथे जर सॉल्व्ह करतो म्हटलं 12 8 किती होता 96 आणि 96 भागीला जर 100 म्हटलं तर 1 वर 2 0 आहे, तर वरच्या संख्येमध्ये पॉईंट नंतर 2 संख्या 0.96, परंतु उत्तर काय राहणार आपलं मायनस. तर मायनस राहणार, तर इथे मायनस आहे तर ह्या संपूर्ण संख्येला काय राहणार मायनस उत्तर राहणार. म्हणजे 4 मधून 0.96 मायनस करायचे, तर 4 मायनस करायचे 0.96, तर मायनस करून टाका. तर 10 मधून 6 मायनस झाले तर 4 हातचा परत दिला आणि 10 मधून 10 गेला 0 आणि हातचा परत दिला, इथे येणार 3, म्हणजे 3.04% काय होणार त्या वस्तूच्या किमतीमध्ये वाढ होणार. प्लसमध्ये उत्तर आलं म्हणजे वाढ होणार, म्हणजे 3.04% त्या वस्तूच्या किमतीमध्ये काय होते वाढ होते. ठीक आहे, बघा हे समजावलं. एका व्यक्तीच्या वेतनामध्ये सुरुवातीला 15% वाढ होते आणि त्यानंतर लगेच 15% कमी केल्यास त्या व्यक्तीच्या वेतनात शुद्ध परिणाम किती टक्के होईल. मग इथं काय आणखी विशेषता आहे, समजा जर एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये सुरुवातीला आपण ए पर्सेंटनं वाढ केली, नंतर ए पर्सेंटनच कमी केली. ए म्हणण्याचा उद्देश काय, सेम पर्सेंटनं वाढ सेम पर्सेंटनं कमी, म्हणजे सेम पर्सेंटनं वाढ केली त्या वस्तूच्या किमतीमध्ये, सेम पर्सेंट वाढ कमी केली. नंबर टाकून पण सांगतो. तर फॉर्म्युला कसा तयार होणार, तर आताच बघितलं आपला फॉर्म्युला काय आहे, x plus y plus x गुणिला वाय भागीला काय आहे ते 100. समजा म्हटलं एखाद्या वस्तूच्या किमती सुरुवातीला ए पर्सेंटनं वाढल्या आणि नंतर काय केलं ए पर्सेंटनं कमी केली, तर अल्टिमेट त्या वस्तूच्या किमतीमध्ये वाढ होईल, घट होईल, कमी होईल, का होईल ते बघू आपण. बघा एक्सची किंमत किती आहे ए प्लस आणि हा काय आहे तर मायनस ए आहे. तर ठीक आहे, मी डायरेक्ट डायरेक्ट काय करतो इथं मायनस ए करतो, प्लस ए गुणिला मायनस ए भागेला किती ते मित्रांनो 100. बघा हा प्लस आहे हा मायनस आहे, हे दोन्ही काय होणार? कॅन्सल होणार. तर इथं काय शिल्लक राहिला? ए गुणिला ए म्हटलं तर काय होणार? ए स्क्वेअर आणि चिन्ह येणार मायनस आणि भागेला काय येणार? 100. म्हणजे मनाचा उद्देश असा झाला, एखाद्या वस्तूमध्ये सेम पर्सेंटनं वाढ आणि सेम पर्सेंटनं घट झाली असेल तर त्या संख्येचा करायचा वर्ग आणि भागेला करायचे 100. आणि या व्यवहारात नेहमी काय होणार मित्रांनो? या व्यवहारात नेहमी होणार लॉस, म्हणजे घट होणार. बघा एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये सुरुवातीला 10% कमी झाल्या किंवा 10% वाढल्या, नंतर 10% आपण कमी केल्या, तर त्या वस्तूच्या किमतीमध्ये एकत्रित वाढ किंवा घट किती असेल? तर आपलं डायरेक्ट प्रश्नाचं उत्तर किती राहणार? 10चा वर्ग भागेला येणार 100. तर 10चा वर्ग केला तर किती येतं? 100 आणि भागेला येणार 100. 100ने 100 कॅन्सल झाला तर उत्तर आलं 1 आणि 1% काय पण तर 1% लॉस राहणार, मायनस राहणार. म्हणजे 1% काय झालं? घट झाली त्या वस्तूच्या किमतीमध्ये. ठीक आहे, समजलं नसेल आणखी एखादं सांगून देतो. बघा एखाद्या वस्तूच्या किमतीमध्ये समजा सुरुवातीला 20% वाढ झाली, नंतर 20% आपण लगेच कमी केली, तर त्या वस्तूच्या किमतीमध्ये एकत्रित वाढ किंवा घट किती झाली असेल? तर आपण या पर्सेंटचा काय करायचा? वर्ग करायचा आणि भागेला काय करायचे? 100. तर 20चा वर्ग म्हटलं तर किती येतं? 400 आणि भागेला 100. तर 2 0 ने 2 0 कॅन्सल, तर -4% काय होणार? घट होणार, म्हणजे लॉस होणार. त्या वस्तूच्या किमतीमध्ये 4%ची काय होणार? घट होणार. ठीक आहे, हे मुद्दा समजला असेल तर बघा या प्रश्नावर या. एका व्यक्तीच्या वेतनामध्ये सुरुवातीला 15% वाढ होते आणि त्यानंतर लगेच 15% कमी केल्यास जाते त्या व्यक्तीच्या वेतनात शुद्ध परिणाम किती टक्के होणार म्हणते. आता सांगितलं 15% वाढ 15% घट होत असेल तर या 15चा करून घ्या वर्ग आणि भागेला काय करा 100. तर 15चा वर्ग होते 225 आणि भागेला येणार 100. एक वर किती झिरो आहे? 2 झिरो. खाली जर पाहिलं तर एक वर 2 झिरो आहे, तर वरच्या संख्येमध्ये पॉईंट नंतर 2 संख्या ठेवा, म्हणजे 2.25% काय होणार? घट होणार. तर 2.25% पाहिजे आपल्याला घट. तर 2.25% वाढ नाही, 2.25% काय होणार? घट होणार. ठीक आहे, चला. एका संख्येत सुरुवातीला 20% वाढ केली आणि नंतरच आहे इथं काय, आणि नंतर परत 20% घट केली, तर त्या संख्येत होणारा परिणाम किती टक्के आहे बघा. 20% वाढ आणि 20% घट जर केली तर 20%चा करायचा वर्ग आणि भागेला करायचे 100. तर 20चा वर्ग होते मित्रांनो 400 आणि भागेला 100. तर 2 0 ने 2 0 कॅन्सल, तर 4% काय येणार? लॉस येणार. म्हणजे 4% घट, 4% घट, तर 4% घट आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, चला आगे. एका कारची किंमत क्रमाने अनुक्रमे 5%, 10% आणि 20% वाढ झाली तर कारच्या किमतीत समतुल्य एकत्रित शेकडा वाढ किती असेल? म्हणजे ओव्हरऑल काय इफेक्ट पडला असेल? आतापर्यंत पाहिलं होतं आपण x% वाढ आणि नंतर y% वाढ. तर आपला फॉर्म्युला काय होता? तर x plus y plus x गुणिला y भागेला 100, म्हणजे एकत्रित वाढ येत होती. परंतु इथं पर्सेंट जे काही दिले आहे ते आता 3 दिले आहे. म्हणजे सुरुवातीला 5% वाढ होते वस्तूच्या किमतीमध्ये, कारच्या किमतीत, नंतर 10% वाढ होते आणि नंतर म्हणत आहे तो 20% वाढ होते. तर आता हा फॉर्म्युला ऍडजस्ट करायचा इथं बघा, या दोघांना सुरुवातीला मानून घ्यायचं ए प्लस बी, ए एक्स आणि वाय. ठीक आहे, या दोघांचं कंपॅरिझन करायचं, यांचं जे काही उत्तर येणार त्याच्यानंतर याच्यासोबत कम्पेअर त्याचं करायचं. ठीक आहे, या दोघांना कंपॅरिझन करू या फॉर्म्युल्यानुसार. तर एक्सची किंमत आहे 5 अधिक वायची किंमत आहे 10 प्लस 5 गुणिला 10 भागीला येते 100. इथे झाले मित्रांनो 15 प्लस इथे जर सॉल्व्ह केलं तर उत्तर येते 0.5, तर हे होणार 15.5, 15.5% वाढ या दोघांचं कंपॅरिझन केलं तर. नंतर आहे याच्यात 20% वाढ. आता याला एक्स माना आणि याला वाय मानून घ्या तुम्ही, म्हणजे 15.5 प्लस 20 प्लस 15.5 गुणिला येणार 20 आणि भागीला काय येणार मित्रांनो 100. इथे पॉईंट नंतर एक संख्या आहे तर खाली काय करून करा एक झिरो वाढवून टाका, म्हणजे हा पॉईंट कॅन्सल होऊन जाणार. एक झिरो आणि एक झिरो कॅन्सल झाला. ठीक आहे, आता इथे जर सॉल्व्ह केलं तर 20 आणि 15.5 किती होतात, 20 आणि 15.5 होतात मित्रांनो, किती होतात 20 आणि 15 होते 35, म्हणजे 35.5 प्लस किती करायचे आता, तर प्लस करायचे 155 गुणिला 2, तर 55 गुणिला 2 म्हटलं तर 110 आणि 100 गुणिला 2 म्हटलं 200, 310 वाला पाहिजे. तर ह्या गुणाकार करून घ्या, 5 दोन्ही किती होतात 10 0, हातचाला 1, 5 दोन्ही 10, 10 आणि 1 किती होतात 1101, हातचाला 1, बे एक बे आणि 1 किती होतं 3, 310 बरोबर म्हटलं होतं आपण. तर याच्या खाली किती आहे 2 0, तर 0 ने 0 कॅन्सल, तर हे आले 35.5 आणि प्लस होणार त्याच्यामध्ये 3.1. तर 35 आणि 3 किती होतात, 35 आणि 3 होतात 38, 38.6 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर 38.6 आपल्या प्रश्नाचं काय करेक्ट उत्तर. बघा 35 आणि 3 किती होतं 38 आणि हे येणार 5 आणि हे 1 6%, म्हणजे त्या कारच्या किमतीमध्ये अल्टिमेट किती वाढ होणार, 38.6%ची वाढ होणार. ठीक आहे, कधी विचारला SSC GD 2022ला. ठीक आहे मित्रांनो, आजचं लेक्चर आपण इथेच थांबू, मग पुढच्या लेक्चरमध्ये लवकरात लवकर तुमच्यासाठी लेक्चर घेऊन येतो. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि प्रॅक्टिस करत राहा. मी जे काही बेसिक फ्रॅक्शन सांगितले ते फ्रॅक्शनवर लक्षपूर्वक काळजीपूर्वक विचार करा. ठीक आहे, तोपर्यंत भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद.